अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हाय, कशा आहात? चला, आज ना मी तुम्हाला हॉटेलात मिळणाऱ्या भाज्या असतात त्याचा ग्रेव्ही मसाला करून दाखवणार आहे. आपण हॉटेलात गेल्यावरती भाज्या मागवतो आणि त्याची किंमत असते 250-300 एका डिशची. पण त्या ग्रेव्ही म्हणजे त्या भाज्या आपण त्या भाज्यांना जी ग्रेव्ही वापरतात आणि इतक्या टेस्टी भाज्या असतात, तर त्या कशा बनतात, त्याला कशी ग्रेव्ही वापरतात, ती ग्रेव्ही कशी बनवायची आहे आणि त्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण आधी बघणार आहोत. चला तर मग बघूया. त्याला लागणार आहे मला हा खडा मसाला लागणार आहे सगळा. तर त्यासाठीचं साहित्य खसखस, दालचिनी, चिरफळ, छोटी वेलची, ह्याच्यामध्ये लागणार आहे चक्रीफूल, लवंग, काळी मिरी, धने लागणार आहेत, सुकं खोबरं, जिरं, सॉरी बडीशेप, जिरं, सुक्या लाल मिरच्या, तमालपत्र आणि काश्मीरी मिरची पावडर आणि लागणार आहे तो काजू आणि मीठ. तर आता आपण हा सगळा खडा मसाला जो एवढा आहे लागणार आहे तो आपल्याला आधी भाजून घ्यायचा आहे. बरं, ग्रेव्ही करायची आहे, मग त्याला काय काय लागणार आहे तेही बघूया. ग्रेव्ही करताना मला लागणार आहे साधारण हे अर्धा किलो कांदे आहेत. म्हणजे हा मसाला मी भरपूर करून ठेवते. हा मसाला आपल्याला जवळजवळ 2-4 महिने आरामात टिकतो डीप फ्रीझरमध्ये ठेवला की. आणि त्याला लागणार आहे टोमॅटो, हेही जवळजवळ अर्धा किलो आहेत. आणि थोडासा रंग छान येण्यासाठी मी बीटाचा वापर करणार आहे. आलं लागणार आहे, लसूण लागणार आहे. तर चला आधी मी मसाला भाजून घेते, मग नंतर आपल्याला हे सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी आधी पहिल्यांदा खडा मसाला भाजून घेऊया, कारण तो गार व्हावा लागेल, म्हणजे मग मिक्सरमध्ये आपल्याला वाटता येईल. चला लागूया तयारीला. त्यासाठी मी घेतलाय हा पॅन. ह्या पॅनमध्ये कसं व्यवस्थित आपल्याला भाजता येतं. आणि आता हा काही खडा मसाल्याला आपल्याला भाजताना थोडं तेल लागतं, तर तेलाचाही वापर आपल्याला करायचा आहे. थोडंसं तेल ह्याच्यात घालून घेणार आहे. आता पॅन हा तापला की आपल्याला टाकायची ती काळी मिरी, हे लवंग आणि चक्रीफूल, चिरफळ, वेलची आणि दालचिनी. तर दालचिनीचे मी तुकडे करून घेणार आहे बारीक बारीक, म्हणजे ते लवकर भाजले जातील आपले. तेल आपलं तापलेलं आहे, गॅस बारीक करायचा आणि आता हा मसाला सगळा घालून घ्यायचा आहे.
आणि मंद आचेवरतीच हा मसाला आपल्याला भाजायचा आहे. आता बघा, हे आपलं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं. आता यात घालायचं जिरं. साधारण जिरं आपल्याला अगदी नैवेद्याची छोटीशी वाटी असते त्या वाटीप्रमाणे, म्हणजे टेबलस्पून 4 चमचे धरा, इतकं आपल्याला जिरं लागतं. थोडासा मी आता गॅस मोठा करते म्हणजे भाजलं जाईल हे. ह्याच्यातच आपल्याला घालायचं आहे ती बडीशोप. बडीशोपचंही प्रमाण तसंच ठेवायचं जसं जिऱ्याचं घेतलं. ह्याच्यातच खसखस घालायची. आता हे भाजलं गेलं, छान असं सुंदर वास यायला लागतो भाजल्याचा, एक वेगळाच समजायचं वास यायला लागला, छान सुगंध यायला लागला तर समजायचं भाजलं गेलं आणि मग आपल्याला हे काढून ठेवायचं आहे. आता पुन्हा थोडं आपण तेल घालणार आहोत, कारण ह्या लाल मिरच्या आहेत त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत आणि हे तमालपत्र बारीक करून याच्यात घालायचं आहे, हेही परतायचं आपल्याला. आता ह्याच्यातच आपण धने घालणार आहोत. गॅस मंद आचेवरती भाजायचं हे सगळं. ह्याच्यातच आपण खोबरं घालणार आहोत. हे सगळं एकत्र परतून घेतलं ना की व्यवस्थित परतलं पण जातं, वेगवेगळं परतायची गरज नाही.
चला हे बघा, आता आपलं हे सगळं भाजून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि हा मसाला आहे ना सगळा असा मस्त म्हणजे गार होऊन द्यायचा आहे. आता हे जे भाजलं होतं हे मी इथेच ह्याच्यातच एकत्र करणार आहे, कारण आपल्याला एकत्रच टाकायचं आहे, वाटण करायचं याचं. हे व्यवस्थित गार झालं की मग आपण मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची. मग पुढे काय करायचं ते मी पुढचं दाखवतेच आहे. आता हे गार झालं की आपण पावडर करून घेणार मिक्सरमध्ये. चला आपण पुढची तयारी करूया. कांदा आपल्याला लागणार आहे तो चिरून घ्यायचा आहे आधी. आता हे गार झालं आहे, पण मिक्सरमध्ये आता वाटून घ्यायचं याला. चला आता हा आपण पावडर बारीक करून घेतली. आता पुढची तयारी करायची आहे. आता मला लागणार आहे तो कुकर, आणि कुकरमध्ये आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. हां, तर आपल्याला थोडं गरम पाणी पण लागणार आहे, मग थोडंसं गरम पाणी गरम करून घेते. आता तेल तापलेलं आहे, तेलामध्ये घालायचं ते आपल्याला पहिल्यांदा लसूण, आणि मग घालणार आहोत आपण तो कांदा. तर कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी फार लाल होईस्तोवर परतायचा नाहीच आहे, कारण आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. पण जरासा त्यातला जो ओलसरपणा आहे तो गेला पाहिजे, कच्चेपणा, म्हणजे त्याला खमंगपणा आला पाहिजे. आता कांदा परतताना आपण थोडंसं त्यात मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. साधारण 2 चमचे मीठ घालणार आहे मी.
आता आपला हा कांदा याच्यात परतला गेलाय. आता यात घालणार आहोत आपण आधी आलं, टोमॅटो घालायचा आहे. थोडा मसाल्याला छान लाल रंग येईल म्हणून बीटही घालणार आहे. हे काजू घालायचे आणि पुन्हा हे जरा परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हा मसाला जो वाटून ठेवला आहे हाही आपल्याला ह्याच्यात घालून खालीवर छान परतून घ्यायचा आहे. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपण थोडं घालणार आहोत ते पाणी, थोडंसं घालायचं आहे कारण ह्याच्या शिट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे खाली उगाच जळायला नको, आपलं सगळं करपून जायला नको, म्हणून मग आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. मुळात ह्याला काय म्हणतात, टोमॅटोला पाणी सुटतंच, पण ते तेवढ्या ह्याच्यात होणार नाही, कारण आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहेत. ह्या कुकरला शिट्ट्या जरा लवकर होतात, त्यामुळे मग शिजलं पाहिजे, म्हणून 4 ते 5 शिट्ट्या आपण करणार आहोत ह्याच्यात. मग त्याला थोडंशी पाणीही गरजेचं आहे, म्हणून थोडं पाणी घालणार आहे. आता पाणी घालते मी थोडंसं. चला आता आपल्या 4-5 शिट्ट्या झाल्या, कुकर थंड पण झाला, म्हणजे उघडायला झालाय आता. आता आपण उघडायचा. हे बघा, हे आता आपलं असं शिजलंय. आता हे गार होऊ द्यायचं आहे. हे व्यवस्थित गार झालं की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता हे गार होऊ देते. आता हे मिक्सरमध्ये छान वाटून झालं की मग ह्याच्यातून आपण काढून घ्यायचं, म्हणजे पूर्ण वस्त्रगाळ असा आपल्याला ग्रेव्ही रेडी होईल. मध्ये तुम्ही बघितलंच असाल, मागे एकदा मी एक व्हिडिओ केला होता ग्रेव्हीचा, पण ती ग्रेव्ही होती ती विदाऊट कांदा लसूण होती बरं का, आणि ही आहे कांदा लसूण घातलेली ग्रेव्ही. म्हणजे कसं जैन लोक असतात जे कांदा लसूण अजिबात खात नाही, त्यांच्यासाठी ती ग्रेव्ही होती. म्हणजे त्याच्यातसुद्धा तुम्ही भाज्या करू शकता, खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. आणि जे कांदा लसूण वापरतात त्यांच्यासाठी ही ग्रेव्ही. तर हाही मसाला खूप छान रुचकर आणि टेस्टी बनतो. बघा तुम्ही पण करून. आता बघा हे मिक्सरमध्ये वाटलं आणि मग आपल्याला हे इथे चाळणीतनं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे मग ना ग्रेव्ही छान अशी मऊसूद ग्रेव्ही आपल्याला तयार होते. म्हणजे त्यातलं जे काय जाडसरपणा असेल तो आपला निघून जाईल आणि ग्रेव्ही छान तयार होईल. आता ह्या ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही आरामात 15 ते 20 भाज्या बनवू शकतात. इतकी सुंदर ग्रेव्ही तयार होते, याला काही करावं लागत नाही. आता हे सगळं झालं की पुढे आपल्याला अजून कुकरमध्येही थोडी फ्राय करून घ्यायची आहे, ते पण मी दाखवते काय करायचं आहे ते. बघा आता हे आपण काढून घेतलं ना सगळं, तर असं छान असं गाळ तयार झाली पेस्ट, ती अशी झाली पाहिजे. हे बघा बाजूला काढून ठेवले आणि हा चोथा आपला इथे उरला बघा. तर हे हे आहे ना, हे पण आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी पाणी घालणार भरपूर आणि मग त्याचं पाणीसुद्धा मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये गाळून घेणार आणि त्याचा जो नंतर जो उरेल ना चोथा तो आपण नंतर टाकून द्यायचा. आणि हे जे पाणी आता होईल ना तयार, हे सुद्धा तुम्ही बाटलीमध्ये भरून व्यवस्थित डिफ्रीजरमध्ये ठेवू शकता. आणि जसजशा भाज्या बनवाल तर आपण भाजी शिजवताना पाणी घालतोच, तर साधं पाणी घालण्याच्या ऐवजी याच पाण्याचा जर वापर केला तर भाजी अतिशय उत्तम बनेल. तर चला आता पुढची प्रोसेसर मी दाखवते तुम्हाला, हे मी नंतर करते. आता लागणार आहे मला तो कुकर आणि आता ह्या कुकरमध्ये आपल्याला भरपूर जरा तेल घालायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला सगळा ही ग्रेव्ही सगळी छान परतून घ्यायची. तर तेल अशासाठी घालायचं आहे, भरपूर तेलाचा वापर अशासाठी करायचा की ही मला टिकवायची आहे जवळजवळ 2 ते 3 महिने डीप फ्रीझरमध्ये. तर तेलात छान परतवली गेली की छान टिकेल. आणि भाजी बनवताना पण अगदी सोपं आहे की भाजी आपली चिरायची आणि अगदी थोडंसं तेल मात्र लागतं त्या भाजीला, म्हणजे कसं मोहरी फक्त तडतडण्या इतपतच तेल घालायचं आणि मग जितकी भाजी असेल तितका तुम्ही हा मसाला 1 चमचा 2 चमचे जे काय तुमच्या भाजीचं प्रमाण असेल त्याप्रमाणे घालायचं आणि डायरेक्ट भाजी त्याच्यामध्ये घालून तुम्ही भाजी शिजवून घ्यायची. 10 मिनिटात भाजी तयार होते. तर चला आता मसाला आपण फ्राय करून घेऊया.
यात मला तेल जरा मात्र भरपूर लागेल. साधारण हे 2 कुंड धरून समजा तेल धरा तुम्ही, इथपर्यंत तेल लागतं. आता तेल चांगलं गरम झालं की ही सगळी ग्रेव्ही आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची आणि मग मंद आचेवरती ती आपल्याला पुन्हा 5 मिनटं चांगली शिजवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मला लागणार आहे तो काश्मीरी मिरची पावडर, ती घालून घ्यायची, म्हणजे अजून रंग छान येईल आपल्याला ग्रेव्हीला. साधारण 4-5 चमचे घालायचे. गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर ते फाटफाट फाटफाट उडतं. हे बघा, आता हे आपल्याला 5 मिनटात हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजेल ते. आणि आपण टाकलेली काश्मीरी मिरची पावडर आहे ती पण छान शिजेल. आणि गॅस मात्र मंद ठेवायचा. आता याचं काय करायचं तर मी दाखवते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं. तो आपला जो चोथा होता तो मी इथे ट्रान्सफर करते. आणि आपल्याला आता त्या जाळीतनं काढायचं म्हणून मला भांडं लागेल, तर हेच भांडं मी घेते. आता याला आपल्याला याच्यातून गाळून घ्यायचं. हे सुद्धा आपल्याला दोनदा करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचं सगळं गाळून निघेल ते. सगळा मसाला अगदी छान आपल्याला पूर्ण गाळून घेता येईल. म्हणजे याला म्हणतात ना पुरेपूर अगदी वापर करून घेणं, की कुठेही टाकून द्यायचं नाही. छान आता त्याला मसाला लागलेला आहे, तो सगळा कसा काढून घ्यायचा, तर या पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचा. आता हे अजून एकदा मी पाणी घालते, म्हणजे अगदी पूर्ण निघून जाईल त्यातलं सगळं. आणि जे राहील तो चोथा मग तुम्ही खतासाठी वापर करावा त्याचा, <laughs> त्याच्यामध्ये डिकम्पोस्टिंगमध्ये टाकून त्याचा वापर करता येईल. हे बघा, आता याचा हे पाणी तयार झालं. आता हे भाजी जर भाजीमध्ये टाकलं तर भाजी नक्कीच छान होणार आहे, काही वाईटच लागणार नाही आहे. हे बघा, आता हा झाला चोथा, हा आपल्याला टाकून द्यायचा आहे.
छान असं पिळून काढायचं, याची काहीच गरज नाही. आता आपण थोड्या वेळाने बघूया, 5 मिनिटांनी मसाला आपला रेडी झाला का, ग्रेव्ही मसाला. तर ह्या ग्रेव्ही मसाल्यामध्ये ना तुम्ही 15 ते 20 भाज्या आरामात बनवू शकता. अगदी हॉटेलसारख्या टेस्टी, हॉटेलात जाण्याची गरज नाही, घरच्या घरी तुमची भाजी रेडी होते. हे पाणी पण रेडी झालं. आता हे ठेवून देणार मी बाटलीत भरून. चला आता आपण बघूया ग्रेव्ही तयार झाली का. वा छान ग्रेव्ही झाली. तर मी गॅस बंद करते. चटका बसतो. तर ही बघा ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. 2 मिनिटं. चला हे बघा, हा आपला ग्रेव्ही ह्या पद्धतीने तयार झाली. आता ही मस्त गार झाली की मग पॅक बंद डब्यामध्ये अगदी घालायची आणि डीप फ्रीझरला ठेवून द्यायची. ही आरामात तुमची 2 ते 3 महिने टिकते. आणि जसजशी तुम्हाला भाज्या करायच्या असतील तर अगदी 10 मिनिटात भाज्या रेडी होतात. ह्याला जास्त भाज्यांना तेलही घालावं लागत नाही, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे भरपूर. तर अगदी फोडणी एवढं म्हणजे मोहरी तडतडण्या इतपतच तेल घालायचं आणि लगेच ही पाहिजे तेवढी ग्रेव्ही घातली की तुमची भाजी रेडी होते. तर चला अशा पद्धतीने तुम्ही पण बघा ग्रेव्ही करून आणि वेगवेगळ्या चवदार भाज्या खाऊन बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला ही या पद्धतीची ग्रेव्ही आवडली का आणि ही ग्रेव्ही टाकून बनवलेल्या भाज्या आवडल्या का, जरूर कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ बघायला रेडी राहा. पुढचे नवीन व्हिडिओ घेऊन मी येतच आहे. चला भेटूया पुन्हा. बाय.